ओ मोरया मोरया आणि ओरिया ओरिया असं म्हणतो.
हो मोरया मोरया हे गणपतीला बसलं झालं. ओरिया ओरियाचा भावार्थ
काय की मोरया आणि ओरिया म्हणण्याचा अर्थ एकच की संसार भवसागर बुडत चाललाय.
असं म्हणतो. त्याला तरुण जाण्याचा उपाय कोणता?
हस्ताने गाडी वाजवावी, मुखाने गजानन नामस्मरण करावं.
आणि मोरया रे बाप्पा मोरया रे.
काय की एक गृहस्थ ब्राह्मण आहे, या मार्गातून जातेवेळी प्रत्येकाच्या मुखावर ऐकलं की चित्रकलेकर असतो.
काय झालं? जाण्याचा प्रयत्न काय ऐकलं? कलेश्वर dashavtar natyaMandal Nerul.
यांचं आगमन झालेलं आहे.
बरोबर आहे.
यांच्या आराध्यदैवत गणपती पंचायतन, त्या गणपतीचं पूजन करावं आणि उद्या एक पुढच्या गावी निघून जावं.
हा आणि उद्या पुढच्या म्हणजे कुठे जाणार उद्या तुम्ही?
उद्या तिकडे गोवा, हा कोपऱ्या कोकणाला जायचं आहे, तिथं आम्हाला आमंत्रित केलेलं आहे.
गोवा कोकणाला जायचंय. हा का इथूनच जाणार की काय?
नाही, इथून जाणार नाही, इथं आमचे पाहुणे आहेत, तिथं आम्ही झोपणार, कारण थंडी लागते.
मग हा झोपणार. हा
त्यामुळे आता इथून काय रात्री जाऊ शकत नाही.
हा हा
त्यामुळे सकाळी उपीट वगैरे खाणार, उपीट उपीट आमचं ब्राह्मणाचं खाणं उपीट, आणि गेल्यानंतर तिथून नाश्ता.
हा हो हा हा तिथे जाऊन स्नान करणार, गुडघे स्नान.
हा, स्नान काही करणार नाही, कारण सकाळी हा नाही गुडघे स्नान. त्यावेळी आता काय करतो, इथं वीर आहे का वीर?
काय करता? वीर नाही मग देवाची तळी मारलेली हो.
हो, देवाची तरी आहे खरी, पण संत समाज पुष्कळ भरली आहे.
मग हा
कुणी हस्त उचले असतील, कुणी मुखवाचन केलं असेल, कुणी काय धुतलं असेल, कुणी काय धुतलं असेल, हा कुणी हातपाय धुतले असतील, कुणी तोंड धुतलं असेल, कुणी हात धुतले असतील, कुणी कपडे धुतले असतील.
हम्म म्हणजे ओ कुणी काय म्हणजे आम्हाला त्याचा अर्थ कळत नाही. हा असं म्हणा. तुम्ही म्हणता कोणी काय धुतलं असेल, काय याचा अर्थ वेगवेगळा होतो.
हे मस्त चालत नाही.
म्हणजे तुम्ही म्हशी घेऊन फिरता की काय?
ओ, इथं रात्रीच्या वेळी म्हशी आणलंय.
हा तुम्ही म्हणता म्हस चालत नाही मला. मी म्हटलं तुमच्या म्हशीला काहीतरी झालं असेल.
म्हस म्हणजे मला म्हस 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 चालत नाही.
हा म्हणजे तूच चालत नाही. हा म्हणजे मी ब्राह्मणी भाषा मस्त तूस.
म्हस तूस, हा हे म्हस चालत नाही.
हा मस्त चालत नाही.
हा, दुसऱ्याचं पाणी केव्हा मी वापरत नाही.
दुसऱ्यानं अन्न केलेलं जेवता ते सुद्धा नाही, नंतर जेवता म्हणजे जेवता.
छे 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 छे, हो मी तर शिंपडतो. हा जेवतो जेवतो, नाही ते का उपाशी मारायचं आहे.
नाहीतर नाहीतर घालणार कोण तुम्हाला?
त्यावेळी त्यावेळी हे काय करतो आता, हे विहीरचं अंकन टाकून घेतो, टाकून घेतो.
काय करता? त्यांचं अंकन टाकून घेता म्हणजे कसं काय?
मध्यंतरी जरा अंकन झालं, पाण्याचा उगम लावला, पण पाणी काही दिसत नाही, येतच नाही.
अरे मध्यंतरी काय केलं होय? हा दिसत नाही म्हणजे येतच नाही म्हणजे ते सुद्धा पलटा दिले नाही.
तर हे सवयास अंग धुवून घेतो. ओ दिलं होतं, पण त्या शिंचीच्या बंड्यानं, तो शिंचीचा आमचा बंडा, हा त्या बंड्यानं धुतलं नाही.
मग काय झालं? हा काय केलं? शिंचीचा म्हणजे काय? काय म्हणलं? चिंचीचा का शिंचीचा?
शिंचीचा
शिंचीचा. हा म्हणजे तुमच्यावर शिवी दिली.
हा त्याला धुतलं नाही.
हा धुतलं नाही.
काय झालं, दोन तीन दिवस त्याला डुबकी मारायला मिळाली नाही.
काय आलं? हा हा पाण्यात डुबकी मारायला मिळाली नाही.
त्यामुळे मिळाली नाही, कारण त्याच्या घरी पाहुणे आले, त्यामुळे त्याला का डुबकी मारायला मिळाली नाही, म्हणून तो चिडतो आहे.
अरे रे. हा हा अरे वा.
कपडे धुतले नाही, त्यामुळे मी धुवून घेतो, जो रस्ते धुवून घेतो आणि वाऱ्यात वाळून घेतो,
हा जो असा धुवून घेता हरकत नाही. वाऱ्यात वाळून घेता
वाऱ्यात वाळून घेतो. थोडासा जानवा पडतो, जानवा
म्हणजे ते सुद्धा पलटा दिले नाही.
दिला होता, ते सुद्धा मी त्याच्याजवळ दिलं होतं, पण त्यानं काही धुतलं नाही.
मग काय झालं? मग काय केलं त्याने? हा दोन.
त्याला दोन मुली आहेत, हा त्या जानव्याच्या दोऱ्या काढल्या आणि मुलीच्या कोठीत घातल्या.
हा आणि मुलींच्या गोष्टीस हुशार दिसतोय तो.
हा आणि राहतं राहिलं माझ्या स्वाधीन केलं.
हा वा. ओ भटजी महाराज, हे काय चाललंय? हा पूर्व चमत्कार दिसतोय.
हा माझ्या मित्राचा उपदेश आहे.
तुम्ही वरून काढला आणि ढकलता याचा अर्थ काय?
हा मित्राचा उपदेश आहे.
कोण मूर्ख मित्र तुमचा तो?
तो सचिन त्याने सांगितलं मला की भटजी महाराज वरून काढावं आणि खालून ढकलावं.
सचिन मूर्ख आहे एवढा. काय सांगितलं? आणि तुम्ही खालून ढकलता.
तो किती ग्रंथालो.
वा वा.
हम्म. आता थोडस गांजा उधळतो, तुम्हीच म्हणून घ्या.
कांदा नव्हे गंधा असे म्हणा.
हम्म. आ आ
हो भटजी महाराज, हे डोंगर कशाला हलविता?
गांजा उधळतो.
तुम्ही कांदा उजळता एवढ्या मोठ्याने?
उधळतो म्हणजे हातात काठी धरली, गांजा उधळलं, मग तर ते गांजा येणार.
हा येणार म्हणजे काठी मोठी आहे तर.
चंदनम समर्पयामी.
प्रथम गंध तुम्ही लावला, कोणी केला?
प्रथम स्नान कोणी केलं? आता या थंडीत स्नान कोण करणार?
तुम्ही करणार.
प्रथम मी केलं, स्नान केलं.
वा. हा आणि वा
प्रथम अधिकार माझा, दुसरा अधिकार गणपतींचा, तिसरा अधिकार जमला तर तुमचा.
जमला तर म्हणजे ओ भटजी महाराज, दोघे स्नान करून आलोय, एकाच वेळी आलो.
तुम्ही स्नान केलात तर. हा, तुम्ही स्नान केला केलेले दिसत नाही हो, स्नान केलेले दिसत नाही.
गेलेलं दिसत म्हणजे कसं करायचं? म्हणजे उघडं फिरायचं की काय?
सुसुरभूत सुसुरभूत
सुसूर सुसूर सुचिरभूत सुचिरभूत.
तुम्ही दिसत नाही. हा, सुचिरभूत दिसत नाही.
आपण सुसूर सुसूर काय करता?
आता गणपतीला स्नान घालतो.
हा
बरोबर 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 तू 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 बरोबर बरोबर तू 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 तू.
ओ भटजी महाराज, बडबड तुटू याचा अर्थ.
हा हो नायकजी, आमच्या झाडचं तोंड आहे लहान, म्हणून तुम्ही बडबड बडबड असा तुझो आणि खालून तू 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 एकाच धर्माचे काम धीरे जाण्याचं कारण नाही.
हा हा आणि खालून धरता कशा तू तू व्यर्थ श्रम करण्याची गरज नाही. हुशार दिसता तुम्ही.
आता गणपतीचं नियोजित पूजन करतो, मंत्रासहित पूजन करतो.
नियोजित म्हणजे मंत्र घेऊन जातात की का तुम्ही?
विचारता का हो?
हा
मंत्राशिवाय मी काही बोलतच नाही.
अरे वा, म्हणजे आता तुम्ही बोलला सगळं मंत्रात बोलला.
मंत्र मंत्र मी मंत्राने काही करू शकतो.
हा काही म्हणजे काही.
मंत्र बोला तुम्ही इथून जाऊ शकता.
मी बरं आहे.
मंत्रावर सगळं चाललेलं आहे.
आता सकाळी आलो, पटकन जाईल घरी.
मंत्रावर मला घेऊन चला, मंत्रावर बोलू शकतो.
हो
आता गणपतीचं पूजन करतो.
हरकत नाही.
महागणपती चंद्रम समर्पयामी, महागणपती अक्षतम समर्पयामी, महागणपती पुष्पम समर्पयामी.
हो वडी महाराज, फुलं पुष्कळ आहे.
हा हा गणपतीचं पूजन केलं.
वा वा.
हा त्यावेळी आता काय करतो, गणपतीला नैवेद्य दाखवायचं आहे.
काय करता? आम्ही दाखवायचं आहे आणि घरी जायचं की काय?
त्यावेळी तुम्ही दोघेही उठा आणि घरी चला आणि नैवेद्य घेऊन या.
आणि काय करायचं? हो पण आम्ही घरी जाणार कसे?
कसं म्हणजे
त्यांचं घर कुठे, माझं घर कुठे?
मग त्या त्या
आणि घरी जाऊन करायचं काय? आणि इथलं पुढे कोण कोण करणार?
त्या समीरच्या घरी चला, आतमध्ये गेलं पाहिजे तिकडे.
आणि काय करायचं? डोंगरात गेलं पाहिजे.
हा तिकडे गेलं पाहिजे. ते घेऊन या, पानं घेऊन या, पानं ठेवा तुम्ही, मी पाणी सोडतो आणि घरी घेऊन जातो.
हा आणि हा हा म्हणजे पानं आम्ही आणायची, पाणी सोडणार तुम्ही आणि घरी घेऊन जाणार कोण?
हो आम्ही सोडलं, आम्ही घेऊन जाणार.
बायकोला सांगून आला की जेवण करू नको म्हणून.
बायकोला सांगितलंय थंडी लागते, उठू नको, जेवण करू नको, जेवण मी घेऊन येतो.
हुशार दिसता तुम्ही, तुमची बायको पण.
हा जेवल्याशिवाय झोपायचं नाही.
पण आता करणार काय?
हा बाजारपेठ भरलेली आहे, मग त्यालाच पाणी सोडतो, वाहून जाईल.
महानैवेद्याला पाणी सोडायचं आहे. पुष्कळ बाजारात भरलेले आहे, वाहून जाईल. मग एका एका जिन्साच्या नावाने पाणी सोडा.
मग प्रत्येक पदार्थाला पाणी सोडतो. का जेव्हा का लाडवान समर्पयामी, खाजान समर्पयामी, नैवेद्यान समर्पयामी.
हो भटजी महाराज, हे खाजा आणि वेद काय?
हा,
खाजं बरोबर आहे, नैवेद्य कुठचं?
खाजं समजलं, खाजं समजलं मागे काय राहतो, त्याला वेदच म्हटलं जातं.
गुळाचा पाक राहतो, ते वेदाने विकतात.
आणि समोरच्या दुकानदाराने समर्पयामी.
हो भटजी महाराज, दुकानदाराला पाणी सोडतो, दुकानाचं काय?
हा, दुकानदाराला पाणी सोडलं की सर्व पदार्थाला पाणी सोडले एवढं झालं.
हा हा औषधात भांडाराचा भावार्थ.
आणि भंडाऱ्यान समर्पयामी. हा कबाब सुद्धा चतुर्थी दिवशी बायका माणसं पंचपक्वान्न करतात, त्यात एक खालून चपटा वरून वाटोळा असा पदार्थ असतो.
हा पंचारी पक्वान्न काय खालून जेवता? काय ते म्हण त्याला प्रचारात मोदकाला म्हणतात, मोदक.
हा मोदकान समर्पयामी. पूजन झालं, नैवेद्य झाला, आरतीला सुरुवात करूया.
करा, तुमच्या हस्ते सुरुवात करा.
ह्याच्या खाला मी गाव पाऊस राजाच्या कामात, राजाच्या कामात भारी उळा थाय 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 नाचा पर्व शिवल्या तो पर्व शिवल्या
राजा देव जय देव जय कांद्र देवा जय कांद्र देवा भक्ती भावे करतो भक्ती भावे
तुझी देवाचा हात एक
तुझं बायलो गाय तुझं बायलो
तुझ्या तुझ्या करो तुझ्या तुझ्या काय
काय झालं? काय झालं का?
आरती मी सुरात तालात म्हटली होती.
सुरात आणि तालात मग झालं काय?
हा, बंद का गेली?
याला तशाच प्रकारचं कारण आहे.
कोणत्या प्रकारचं?
हो, आरतीची सुरुवात तुम्ही चांगली केली पण शेवट चांगला केला नाही.
हा, चांगलीच केली. कोणत्या प्रकारचं?
आरतीच्या शेवट तुम्ही काय म्हटलं?
काय म्हटलं?
चार हात एक सोडला तुझ्या बायलो
तुझ्या दिसतात तुला वाईट तुझ्या खायलो.
वाईट तुझ्या काय याचा अर्थ काय होतो?
याचं बसण्याचं मन कोणतं?
उंदीर मारा.
हा, त्या काळ्याचा, त्या काळ्याचा राग मला आला.
त्या काळ्याने काय केलं? हो, पण त्या काळ्याने तुमचं केलं काय?
त्या काळ्याने काय केलं?
त्या काळाचं नाव कशाला घेतलं तुम्ही?
माझं नवीन सोवळं घेतलं होतं, हे जुनं आहे, नवीन ठेवलं होतं, ते धुवून गळत ठेवलं होतं, दिलं होतं जनावरांनी.
तुम्ही नवीन सगळं घेता. हा हा घेतलं होतं की दिलं होतं कोणी? हा
हा, ते धुवून गळत ठेवलं होतं, ते उंदराने कुठून खाल्लं, म्हणून त्याचा राग मला आलेला आहे.
हा हा हो, पण नवीन धुतलेलं सवळं खुंटीवर कोण बाहेर ठेवतात?
हा, हो, ते गळत ठेवलं, गळत ठेवलं होतं.
कांडीवर टाकायचं असतं ते. गळत कशाला?
हा, पण ते उंदराने कुठून खाल्लं म्हणून त्याचा राग मला आलेला आहे.
हा पण त्याला म्हणायचं गणपती महाराजांना राग येतो आणि तो उंदीर आहे ना तुमच्या नेसनात घुसणार आणि तुमचं खाऊन टाकणार सोवळं.
आणि काय? हा, आई येईल, आई दे, आमचं सगळं खाणार, मग तुमचं दोघांचं काय खाणार?
होय, काय खायसारखे आहे?
काहीतरी खातील, काहीतरी खातील.
काय पण काय दिसतंय तुम्हाला? काय पण?
हा, आहे त्याच्यातलं.
हो, वा हुशार दिसता तुम्ही.
हा, त्यापेक्षा आपण आरतीच करूया. आहे ती आपण आरतीच करूया.
हा कुणाची?
जय देव जय देव जय हुंदर मामा, जय हुंदर मामा.
चला हात घाला.
काय आलं कुणाला? तुम्हाला?
मला नाही, गणपतीला खाली पोचून येतो.
ओ भटजी मला ओ कुणाची वाटा?
तुम्ही खिरापत करा, याला सगळ्यांना वाटा. हो हा
हो हे अकरा दिवसांनी पोचवतात ते गणपती नव्हे, हे स्वयंभू आहेत, हे तुम्हा आम्हाला पोचवतील.
म्हणजे जाणार नाही. हो पाहुणे त्याला इथं जाऊ दे.
होय होय. हा हो ती त्यांची दासी आहे, ती सुद्धा जाणार नाही.
हिला पोचवा, हिला उचला. हा ही पण जाणार नाही, कुठे जाणार?
हा ती तुम्हाला पोचवेल, माहिती नाही तुम्हाला.
जाणार नाही. नाही नाही माहिती आहे हा, पण ही पण जाणार नाही.
हा जाणार नाही ती.
पण नाही जी आरती आरती केली, परती केली, पण गणपती पाहत नाही.
हा त्याच्या बाजूची बसलेली आहे ती. हा काय?
आरती केली, परती केली, आरतीची बहीण परती.
हा परती कोण? हा
पण गणपती पाहत नाही.
पाहतोय तर रागाने बघतोय.
पाहतो पण वक्रिष्ठीने पाहतोय, रागाने पाहतोय.
तुमच्या असे काय चुकला घडला असेल
आमच्या आधी चुकण्यातलं काहीच नाही.
तर विचार करा.
आम्ही ब्राह्मण आहोत.
ब्राह्मण असल्यावर चुकत नाही.
ब्राह्मण झाले भ्रष्ट, तिन्ही लोकी श्रेष्ठ.
हा वा हा चूक करत नाही म्हणजे काय?
त्यामुळे आम्हाला भीती नाही, पण आम्ही काही चूक करतच नाही. आता जरी आलो भाद्रपद शुद्ध चतुर्थ दिवशी हे गणपती आमच्याजवळ येतात.
चतुर्थी दिवशी हिंदू धर्मात सर्वांच्या घरी येतात.
तुमच्या घरी येतात.
तुम्ही कोण वाटतं तुम्हाला? ओय ओय हा दोघे हिंदू म्हणजे दोघे हिंदू, हिंदू नाही हिंदू.
होय, दोघे हिंदू, हिंदू हिंदू हिंदू, दोघे हिंदू.
हा हिंदू काय? हिंदू म्हणजे हा तुम्ही छातीवर हात मारून जाता, आम्ही मराठा.
आम्ही हिंदू मराठा.
आणि आम्ही कोण?
हा, आमच्या घरी आले, आम्ही त्यांची दीड दिवस सेवा केली.
तुमच्या घरी आले. कारण काय?
गणपती आमच्या घरी, आम्ही तुमच्या घरी गणपतीचे पूजन करण्यासाठी एकावन्न रुपये देता.
आणि कशाला फुकट येऊन करता? एकावन्न पण आता पाचशे द्यावा लागतात.
हा, त्यावेळी आई बापांना नवस केला होता.
काय काय म्हणून?
आई बापाचं लग्न होऊन पस्तीस वर्ष झाली.
लग्न होऊन पस्तीस वर्ष की जन्माला पस्तीस वर्ष?
नाही नाही, लग्न होऊन पस्तीस वर्ष, तीनावर पाच,
लग्न होऊन पस्तीस वर्ष एवढं कळतात, निनावर पाच कळतात मला.
पस्तीस वर्ष झाली.
हा अरे बाबा असं कसं कसले?
त्यांना मूलबाळ काही नव्हतं. रात्रंदिवस प्रयत्न सुरू होते, या देवाला नमस्कार, त्या देवाला नमस्कार.
हा म्हणजे रात्रीकडे देवाचे फिरायचे असं म्हणा.
हा, शेवटी ही नवशिक देवता आहे.
बरोबर.
कुणाचं लग्न होत नसेल यांना नमस्कार, कुणाला मूल नसेल यांना नमस्कार.
हा वा बरोबर.
ही नवशिक देवता आहे.
हा आणि तुमचा जन्म झाला.
त्याप्रमाणे नवसाला पावले, आमचाही जन्म झाला. हा, सर्व जन्माला आलो, सर्व गुण संपन्न बाहेर आहेत आणि चांगले आत आहेत.
वा पस्तीस वर्षात तुम्ही जन्माला आला. वा वा वाईट पण. हा हा तुमचं लग्न झालं,
त्यामुळे आमचंही लग्न झालं. आम्हालाही पाच पन्नास मुलं मुलगे आहेत.
मुली मुलगे कुत्र्याची पोरं नाही ना?
नाही नाही नाही, पाच पन्नास मुलं मुलगे आहेत.
पाच पन्नास होऊ शकत. माणसाला पोरं पाच पन्नास होऊ शकत नाही.
पण नाही नवस शिल्लक राहिले.
कारण काय? कारण काय पण मांडली पाहिजे बायको तुमची, नवस तुमची.
बायको गेली मावारी, येणार नाही, थंडीची उठत नाही.
येणार नाही म्हणजे कसं काय? उठत नाही उठवायला पाहिजे. तुमची बायको उठत नाही म्हणजे या रीती सिद्धी दासी आहे.
या कोण, या कोण आहेत? मग यांच्याच नवस फेडून घेतो.
यांना वेतन देणार कोण?
घेण्याची गरज नाही.
कसं काय?
आता इथं जमीन जाणार, घेऊन जाणार, तेच देणार.
तेच देणार. हा
हा.
देवळा भोवती फुलला चाफा, देवळा भोवती फुलला चाफा, फुलला चाफा, चापा उघडा उघडा बुधे उघडा.
काय हो? ओ आपण काय बघता? ओ भटजी महाराज, तिकडे बघता का? ती घडी टक टक बघते, बघितला?
म्हणजे ती अशी अशी करते.
हा मग लाजली लाजली.
पण नायकी ही फुगडी घातली, ही फुगडी अशी असते.
फुगडी म्हणजे ही बायका माणसाची फुगडी अशीच असते, लाजत लपत टुकत कुरडत.
हो, फुगडी असते अशी.
हा मग
पण अशी फुगडी आमच्यावर केव्हा असते?
तेव्हा हा असं नाचतात मांडव.
त्या शिगमा मांडावर अशी फुगडी याने घातली.
हा मग मग काय करणार?
या पुढे आमच्याला फिरता नाही. मी बाणा कोटला गेलो होतो, त्याच्या खाली आलो.
ते बाणकोट कुठे आलं? त्याच्या खाली म्हणजे कुठे?
ते कुठं मला माहिती, एका पायावरची देवा प्रदर्शितो माझ्या
हम्म हा
मागिताच्या पुंटा पाय उडी पाने, मागिताच्या पुंटा पाय उडी पाने, सुपा गोंडेला तोंडे उघडा बुधे उघडा उघडा बुधे उघडा.
खाऊन घेतो,
देवा स्थिर होतो म्हटलं, स्थिर हो.
खाऊ नका तो खाऊ नको.
काय ते बराक करू, अमृत बराक करू.
आमरुख हा खीर खीर काय म्हटलं?
काय मी काय म्हटलं? मी काय म्हटलं?
काय म्हटलं?
देवा माझ्या स्थिर हो म्हटलं. तुम्ही काय करता?
तीन आम्ही खीर खातो.
बराक करू. खीर कोणी केली?
कुणी केली?
कोणी गेले ते?
आम्ही तर साडेसहा वाजता आलो.
आला तुम्ही आला होता?
नाही, आम्ही त्याच्यानंतर आलो.
हा मग हा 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 खीर सुंदर.
मामाने पाठवून दिलो. त्या मामाने खीर केली आणि याने केली. हा खीर सुंदर केली.
काय टाकलं काय खिरीत?
हो, काय टाकलं?
अ
आलं, वेलची, अटामा, टमाटा.
खिरीत खाणार कोणी?
आंबट आंबट तिखट गोड.
वा हुशार दिसता तुम्ही.
पण नाही देवाची गरज कुणाला आहे?
हम्म आम्हाला तुम्हाला सर्वांना आहे.
आरवटे बाप्पा.
पण हे काय करता काय तुम्ही?
आम्ही तरंग सजवितो.
म्हणजे तरंग सजविता तुम्ही आणि देव कोण काढणार?
आम्हीच आम्हीच.
तुम्हीच.
हा इथं आम्ही हा हा देवा सगळं आमचंच.
बरं आहे. तरंग तुमचा, देव तुमचा आणि तुमचं बाकी काय सगळं तुमचं.
प्रश्नही आमचीच, उत्तरही आमचीच.
आमची म्हणजे आधी प्रश्न माहिती हवे, उत्तर देणार देव.
हा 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 चला चला, वा, वाजवा तुम्ही, वाजवा वाजवा, बघूया.
काय करायचं आता? वाजवा. कसं काय वाजवा?
उठा नको, उठा नको. देव काळोखात मुळे येऊचो नाही. ऐकलं?
देव शानवा ही फिरत गेलेली आधी, देवापेक्षा कोण फिरती आधी?
देव शानो. हा देव, हा काळोखात देव येतो ना, देवाक माहित असा. देव पुढे जातो ना, कोण मार खातली.
देव दिसता.
त्याच्यामुळे देव पुढे येतो नाही. तुम्ही जागा नको नको.
कोण हुशार आहे? बरोबर, कोण हुशार आहे?
ऐकलास? हा, ज्याची कुड शानी तो देव शानू.
बरोबर. पुढे प्रश्न माहिती होते.
हा, कुडीत पहिले प्रश्न माझे तर देवाक प्रश्न येतले.
बरोबर.
कारण कुडीत पहिले आवाजात फिरायचा असा आणि रात्री प्रश्न येऊचो. हा, ऐकलास?
हा देवामध्ये अपुरा चमत्कार असतील.
तसं माझा असा.
हा, देवा अंग सोडू नको.
नाही, अंग सोडूच नाही.
थंडी लागता, अंग सोडू नको. हा हा हा, मग जोरदार.
थंडी जरी ह्याच्यापेक्षा लागली तरी अंग सोडूच नाही.
हा हा, कोण असा
शो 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 show show
जुव जुव करू असा कोण होय?
कोण नाही सर?
कोण नाही.
पाठी धरा मरे, धर धर धर.
हा, कोण वाटणी धरून कोण नाही. हा तुका धरतोय कोण?
माका धरून कोण नाही. मग मी अंग कसं सोडतो नाही?
सोडू नको.
आपल्याक जाताला नाही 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 सोडतो.
हा हा, अंग सोडू नको. हा देवा, देवा, तुम्ही चमत्कार तुझं असती. देवा, परवा गाडी लागे का तुका?
नाही नाही, देवाची पद्धत आहे तशी.
पद्धत हा. हम्म. हा हा,
नाही सुक्या पात्राला अग्नी लावणार करता देव धुमून धुमून पेटेल.
आणि पाऊस पडला तर हुशार दिसतोय.
नाही, त्याच्याशी चमत्कार आहे.
हा, असा कोणता?
पावळ्याचं पाणी पाष्टाला आणि पाष्टाचं पाणी पावळेला असा होणार का करता आदेव.
हा हा, देवा म्हणला ते कसं म्हणणार? हा हम्म.
ते कसं होणार? माझं शंत शंत ऐकला
अ? तुझा छंद आहे तो. हा, देवाचा पण छंद असता.
शो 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 होय तर संत झालो. काय त्या काळात नाही, पण संत तरी ते करणार.
हा हो.
शो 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 नाही नऊ महिने नऊ दिवस नऊ टका अशा गोष्टी पुसून करता आदेव.
हा देवा. हा हा, देवा म्हणला ते कसं म्हणणार?
सुमनीच्या असते तिथे कर्म मोग.
अन्न झाली तर देवा छंदाला जप जप तुझ्या
होय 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 ना, पण देवाजवळ काय नाही.
काय नाही.
ऐकलं, तिथं कर्म बघ आहे.
होय.
हा, आमची दक्षिणे पाठवून द्या.
पतिया तुझे नाम स्मरणे हो गण, पतिया तुझे नाम स्मरणे हो गण, पतिया तुझे नाम स्मरणे हो. ऐशी गजवदनाची भक्ती, भक्ती ज्याने केली त्याची, कास लागे तव चरणी हो. पतिया तुझे नाम स्मरणे हो गण, पतिया तुझे नाम स्मरणे हो गण, पतिया तुझे नाम स्मरणे हो.
अरे वाळ्या, कोण काय? अरे वाळ्या.